आई बाबांना समजव ना, 2-3 महिन्यात माझा राज्यसेवेचा निकाल लागणार आहे. मला खात्री आहे, यावेळी माझी निवड निश्चित होईल. लताने तिच्या आईकडे विनंतीपूर्वक पाहिलं. हुशार, जिद्दी आणि स्वप्न बघणारी लता लहानपणापासून अभ्यासात उत्तम होती. इंजिनिअरिंगच्या वेळी तिचं पुण्यात ॲडमिशन झालं. पण बाबांनी तिला कोल्हापूरच्या कॉलेजमध्ये टाकलं. तिच्या आयुष्याचे अनेक महत्त्वाचे निर्णय तिच्या मनाविरुद्ध घेतले गेले. तिने एकदा तिच्या बाबांना सांगितलंही होतं, मी काहीतरी मोठं करायचं ठरवलंय. पण बाबांचं एकच म्हणणं, लग्नाचं वय झालंय, तू घरातच राहणार आहेस. राज्यसेवेची परीक्षा म्हणजे तिच्यासाठी आरपारची लढाई होती. पहिल्याच प्रयत्नात निकाल येणार की नाही याचा अंदाज नव्हता. पण मेहनतीवर तिचा पूर्ण विश्वास होता. अशातच एक स्थळ आलं. सिद्धांत, पुण्यातील एक सॉफ्टवेअर इंजिनिअर. स्थळ चांगलं असल्याने घरचे लग्नासाठी ठाम होते. लताने आईला समजावलं, आई, मी राज्यसेवेची परीक्षा दिली आहे. थोडा वेळ थांबा, प्लीज. पण आई म्हणाली, राज्यसेवेचा काही भरोसा नाही. एवढं चांगलं स्थळ पुन्हा मिळेलच याची खात्री नाही. सिद्धांत भेटायला आला. तो शांत, विचारवंत स्वभावाचा होता. लताने त्याला थेट विचारलं, जर मी निवडले गेले आणि अधिकारी झाले, तर तुमचं काय मत असेल? सिद्धांत हसून म्हणाला, जर तुझ्यासारखी अधिकारी मुलगी माझ्यासारख्या इंजिनिअरला पसंत करत असेल, तर मला तुझ्या मागे यायलाही हरकत नाही. मी वर्क फ्रॉम होम करेन, नाहीतर दुसरीकडे नोकरी शोधेन. नोकरी कोणाचंही राहो, घर एकत्र असायला हवं. फक्त बायकोनेच नोकरी सोडायची असं काही बंधन नसतं. हा विचार ऐकून लता आश्वस्त झाली. लग्न झालं. 15 दिवसांनी ती सिद्धांतसोबत पुण्याला राहायला गेली. काही दिवसातच निकाल लागला. ती इंटरव्ह्यूसाठी निवडली गेली होती. आनंदाच्या भरात तिने सिद्धांतला सांगितलं. तो म्हणाला, आई बाबांना आत्ता सांगू नकोस. एकदा निवड झाली की मग सांगू. नाहीतर अपेक्षा वाढतील आणि तणाव येईल. सिद्धांतला माहीत होतं, त्याचे आई बाबा प्रगतिशील असले तरी मनातून सुनेने नोकरी केलेली त्यांना रुचणार नाही. त्यांचं म्हणणं, बायको ऑफिसला जाईल आणि मुलगा घर सांभाळेल, हे आपल्याकडे शोभत नाही. काही आठवड्यांनी लताचा अंतिम निकाल घोषित झाला. तिने राज्यसेवेत टॉप केला होता. पेपरात फोटोही आला. गावाकडच्या लोकांचे फोन यायला लागले. सिद्धांतच्या बाबांचा फोन आला.
बघितलं आम्ही पेपरात. तू तर आमचं नावच खराब करून टाकलंस. आता सगळे म्हणतील, बघा त्यांचा मुलगा घरात, सून अधिकारी. आई ही नाराज झाली. आता तिचं जॉईनिंग थांबव. घरात तू इथे, ती तिथे कसं चालेल? सिद्धांत म्हणाला, 2 दिवसात येतो, समजावतो. लता ऐकतच होती. तिचे डोळे पाणावले. तिने अश्रू गाळत म्हटलं, सिद्धांत, हे इथंच थांबवूया. तू जे करतोयस ते माझ्या वडिलांनीही केलं नसतं. सिद्धांत तिला म्हणाला, हे काही बलिदान नाही, ही एक योग्य निवड आहे. जर तुझ्या जागी मी असतो आणि माझं स्वप्न पूर्ण झालं असतं, तर तूही माझ्यासाठी हेच केलं असतं ना? मग मी का नाही करू शकत? ती म्हणाली, लोक काय म्हणतील? तू माझ्यामुळे तुझ्या घरच्यांपासून दूर गेलास. सिद्धांतने शांतपणे उत्तर दिलं, लोक स्त्रीची नोकरी जाणं सामान्य समजतात, पण पुरुषाने नोकरी सोडणं अघटित मानतात. पण आता हे बदलायला हवं. आपण एकमेकांचे जोडीदार आहोत. तुझं यश माझं यश आहे. लता त्याला घट्ट मिठी मारून म्हणाली, आज पहिल्यांदा मला असं वाटतंय, मी एका खऱ्या अर्थानं सशक्त स्त्री आहे. सिद्धांतने तिच्या कपाळावर प्रेमाने चुंबन घेतलं. आज माझी अर्धांगिनी राज्यसेवेत टॉप आलीये. सेलिब्रेशन तर बनतंच. ही गोष्ट सांगते की स्त्री पुरुष समानता नुसत्या घोषणा देऊन नाही, तर कृतीतून प्रस्थापित केली जाते. जेव्हा दोघं एकमेकांच्या स्वप्नांना पंख देतात, तेव्हाच खरं कुटुंब घडतं. कथा आवडली असेल तर Arthsulabh या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.